नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या mahadbt Scholarship Official या चॅनलवरती. आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो स्पेशल आणि खास योजना. कोणती आहे ती योजना? तर Maha T A I T Maha T A I T योजना सुरू झाली आहे. याच्यामध्ये जे लोक शिक्षक पूर्व अभियोग्यता चाचणी जी आहे त्याच्यासाठी पूर्व परीक्षेचं पूर्व प्रशिक्षण दिलं जाणार आहे या योजनेमार्फत. तर ही योजना अप्लाय कशी करायची आहे, त्यासाठी आपल्याला कुठले कागदपत्र लागणार आहेत आणि ऑनलाईन प्रक्रिया कशी आहे, या संदर्भात सविस्तर माहितीची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण mahadbt Scholarship Official या चॅनलवरती नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करायचं, मग चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेलच्या आयकॉनला हिट करायचे, यामुळे नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तसेच ऑनलाईन ऍप्लिकेशन या संदर्भात सविस्तर चर्चेचे ऑलरेडी व्हिडिओ उपलब्ध आहेत, तर तुम्ही ते आणखी पाहिले नसतील तर जाऊन पहा. चला वळूयात आजच्या विषयाकडे. सर्वप्रथम आपल्याला Mahajyoti dot O R G dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचे. आता तुम्ही ऑफिशियल वेबसाईट पाहू शकता. आता लिंक लक्षात ठेवणं सोपं नाहीये, त्याच्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी तुम्हाला लिंक दिली, तुम्ही डायरेक्टली इथे या. इथं आल्याच्या नंतर पहा, इथे नोटीस बोर्ड नावाचं एक सेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. आता याला मी सर्वप्रथम क्लिक करून घेतो. आता इथं क्लिक केल्याच्या नंतर याच्यामध्ये फर्स्ट टायटल पाहू शकता, शिक्षक अभियोग्य अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी, ज्याला आपण इंग्लिशमध्ये टी ए आय टी असं म्हणतो. दोन हजार पंचवीस आणि सव्वीस परीक्षा पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन प्रशिक्षण योजनेचा तपशील याच्यामध्ये दिलेला आहे. आता इथं तुम्हाला पाहू शकता की हे कधी पब्लिश झाले, आठ चार दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या तारखेत, आणि याची लिंक सुद्धा पुढे उपलब्ध आहे. आपण याला क्लिक करून घेऊया. आता इथं क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या समोर दोन ऑप्शन ओपन झालेत, एकाला परिपत्रक म्हणायचं आणि एकाला रजिस्ट्रेशन लिंक. रजिस्ट्रेशन लिंक मधून तुम्ही फॉर्म भरू शकता आणि परिपत्रक मध्ये या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. सर्वप्रथम आपण त्याची माहिती पाहूया. तर परिपत्रकला क्लिक करतो. इथे क्लिक केल्याच्या नंतर ऑफिशियली तुमच्याकडे एक पीडीएफ ओपन झाले, याच्यामध्ये याच्यामध्ये याच्या संदर्भात सविस्तर माहितीची माहिती दिलेली आहे. तर याच्यामध्ये आपण पाहूयात की नेमकं ही माहिती आहे काय. तर पहा, याच्यामध्ये एकूण प्रशिक्षणाचा कालावधी आहे चार महिने आणि पात्रता आणि निवडची प्रक्रिया काय, तर बघा, पात्रतामध्ये विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे, वय चाळीस पेक्षा जास्त नसावं आणि विद्यार्थी नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष प्रवर्ग मावास सॉरी विशेष मागास प्रवर्ग यापैकी असावा. त्याचबरोबर यांना सांगितलंय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे जे जी आर होते दोन हजार एकोणीस पर्यंतचे, त्या सर्व वेळोवेळी आदेशानुसार जी काय पात्रता असते पूर्व परीक्षा देण्याची त्याच्यासाठी तो एलिजिबल असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर T E T, C T E T paper एक, दोन आणि बी एड मध्ये प्राप्त झालेल्या गुणाच्या आधारे मेरिटद्वारे खालील निकषानुसार अंतिम निवड करण्यात येणार आहे. आता ती कशी निवड करण्यात येणार आहे थोडंसं मी झूम करतो म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट डिटेल्स कळेल. आता याच्यामध्ये पहा, टीईटी पेपर एक किंवा सीटीईटी पेपर एक याच्यामध्ये मॅक्झिमम मार्क आहे, टोटल मार्क्स जे आहेत टीईटी पेपर एक किंवा दोनचे आणि मिनिमम इथं दिलेले आहेत. याला आपण हे करणार आहोत कॅल्क्युलेट करण्याचं त्यांना सांगितलेलं आहे, ज्याच्यामध्ये पेपर दोन सीटीईटीचा असेल किंवा टीईटीचा दोन असेल आणि ग्रॅज्युएशन हे ग्रॅज्युएशन प्लस बीएड हे मॅन्डेटरी आहे. त्याचबरोबर इथं पहा, आता प्रशिक्षणाचं स्वरूप काय, विद्यार्थ्यांना सुधारित अभ्यासक्रमानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी ज्याला टी ए I T असं म्हणतो त्याचं पूर्व परीक्षा ऑनलाईन स्वरूपात देण्यात येणार आहे, पूर्व प्रशिक्षण सॉरी. तर त्याचा चार महिन्याचा कालावधी. याच्यामध्ये आरक्षण काही डिवाइड केलंय, ज्याच्यामध्ये ओबीसी मध्ये एकोणसाठ, व्हीजे मध्ये दहा, एन टी बी मध्ये आठ, भटक्या एन टी सी मध्ये अकरा, एन टी डी मध्ये सहा आणि एस बी सी मध्ये सहा असं टोटल मिळून शंभर टक्क्याचं आरक्षण याच्यामध्ये मेन्शन केलं आहे. आणि याच्यामध्ये जर तुमचा प्रवर्ग येत नसेल तर तुम्ही याच्यासाठी पात्र नाही. याच्यामध्ये परत सब डिवायडेशन मध्ये प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के आरक्षण, दिव्यांगासाठी पाच आणि अनाथासाठी एक अशा पद्धतीचं दिलं आहे. आता मॅन्डेटरी डॉक्युमेंट काय ते पाहून घेऊयात. आधार कार्ड, जातीचं प्रमाणपत्र, डोमासाईल, नॉन क्रिमिनल, बारावीचं marksheet, graduation marksheet, B Ed, D Ed, B L Ed, B Ed आणि बी एस सी एड याच्यापैकी जे आपलं मार्कशीट किंवा गुणपत्रिका जे असेल ते आपल्याला पाहिजे, याच्यापैकी कुठलंही एक चालतं. त्याचबरोबर सीटीईटी आणि टीईटी आणि सीटीईटी याचा निकाल किंवा गुणपत्रिका पाहिजे. त्याचबरोबर दिव्यांग असल्यास म्हणजे अपंग जर असेल तर त्याचं प्रमाणपत्र सुद्धा लागेल आणि अनाथ असल्यास अनाथाचा दाखला सुद्धा लागेल. आता याच्यामध्ये पहा की ऑनलाईन ऍप्लिकेशन कसं करायचंय, या साईटवरती जायचंय, इथं नोटीस बोर्ड आणि ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचंय. याच्यामध्ये आपल्याला अंतिम दिनांक आहे वीस चार, म्हणजे आणखी अकरा दिवस शिल्लक आहेत. आणि जर तुम्हाला काही टेक्निकल अडचणी येत असेल तर त्यांचा एक ईमेल I D आणि मोबाईल नंबर इथं प्रोव्हाइड केला आहे, तर याच्यामध्ये तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर हा फॉर्म भरताना तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला सुद्धा कमेंट करून तुमचे प्रॉब्लेम सांगू शकता. आणि दुसरी गोष्ट, याच्या संदर्भात ऑनलाईन ऍप्लिकेशनचा पार्ट टू व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर उपलब्ध होत आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ गरजू व्यक्तीपर्यंत शेअर करा आणि अद्याप चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूयात नवीन एका व्हिडिओत.